बांबू व्यवसायामधले एक व्यापारी आपल्यासोबत आहेत, त्यांचं नाव इम्रान पठाण असं आहे. तर त्यांच्याकडून आपण इथं जी मगाशी बोली सुरू होती तर ती बोली नेमकी कशी चालू असते आणि त्याच्यानंतर काय परिणाम होतो या संदर्भात माहिती जाणून घेऊयात. तर हे पठाण मालक आहेत, नमस्कार.
नमस्कार.
अं, कसं असतं ती मगाशी जी बोली सुरू होती त्याची कन्सेप्ट एकदा सांगा काय असतं?
हा, म्हणजे आम्ही इथं टिंबर मार्केटला, म्हणजे छत्रपती राजाराम टिंबर मार्केटला एक सोळा जण व्यापारी आहे.
हां.
बांबूविषयी म्हणजे ते लिलाव पद्धत जी आहे ती फार वर्षापासून आहे.
हां. हां.
म्हणजे साधारण तरी साठ पासष्ट वर्ष झाली तेव्हापासून चालू आहे ही लिलावाची पद्धत.
हां. हां.
मग तिथं ही कशी शेतकरी लोक की नाही माल घेऊन इथं आणून टिंबर मार्केटला माल घालतात.
हां.
मग त्याचं कसं आहे, इथं आणण्यापासून सकाळी सहा साडेसहाला ते ट्रॅक्टरमधून माल घेऊन येतात आणि इथं एक दहा लोक आम्ही अरेंज केलेले आहेत.
हम्म.
म्हणजे बाबा हमाल म्हणतात त्याला आम्ही, की ती माल शॉर्टिंग करून लावायसाठी की प्रत्येक माल वेगवेगळा लावला जातो.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे सेंटरिंगचा वेगळा, पायाचा वेगळा आणि रूपकामाला लागणारा वेगळा, हे असं हे वेगवेगळ्या पद्धतीचे वेगवेगळे लॉट केले जातात आणि तिची मग तशी बोली चालू होते.
हम्म. हम्म.
म्हणजे साधारण बाबा ते रूपकामासाठी माल जो लागणार आहे तो साधारण शंभर रुपये एकशे वीस रुपये प्रमाणे ह्याप्रमाणे होतोय दर.
हम्म. हम्म.
आणि पायासाठी ते आहे ते एकशे पन्नास एकशे तीस रुपये ह्याप्रमाणे दर होते.
हम्म.
ते असं लिलाव पद्धत म्हणजे त्यात जी घेणारे आहेत व्यापारी त्यांची बोली चालू होत्या एक ते शंभर पर्यंत, शंभर ते दोनशे पर्यंत अशा दोन प्रकारे होते.
हम्म.
म्हणजे जे ज्याला कोणी घ्यायचं आहे तो एक ते वीस पण घेऊ शकते, तीस पण घेऊ शकते, दहा रुपये पण घेऊ शकते आणि पाच रुपये पण घेऊ शकते.
हम्म.
जशी मालाची क्वालिटी येईल त्याप्रमाणे रेट ठरला जातो.
बर. आणि आता हे जे बांबू आहेत ते किती प्रकारचे असतात तरी?
त्यात आता तशा बांबूच्या जाती भरपूर आहेत, दोनशे सत्तर जाती आहेत.
म्हणजे आता आपल्या इथं किती प्रकारचे आहेत? बर.
त्यातला म्हणजे एक दोन प्रकार इथे कनक आणि म्हणजे वेळू जो म्हणतोय आपण तो आणि कोकणातला कनक अशी दोन प्रकार इथे येतात.
हा. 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 जास्त कुठला खपतोय?
वेळूमध्ये जास्त जाते, जे ग्रामीण भागातनं जे येते ते जास्त आपल्या इथे खपलं जातं.
हा. अच्छा. आणि मग जास्तीत जास्त बोली कुठल्या बांबूला लागते?
हा, आता कसं आहे त्याला बोली म्हणजे जास्त कर्नाटकातनं आपल्या इथं व्यापारी येतात माल घेण्यासाठी.
हा. हा.
म्हणजे जी हातगाडी जी असते, माल वाहतूक जी हातगाडी होती पूर्वी, ती आता कर्नाटकात अजून सुद्धा ती पद्धत चालू आहे.
हा. हम्म.
हातगाडी वगैरे माल नेणे आणणे, त्यासाठी जी दांडी लागते, म्हणजे दोन दांडे असतात ज्या बैलाला जुवाला वगैरे असते, बैलगाडीला असते, तशी पद्धत ती दांड्यांची वापरायची अजून कर्नाटकात पद्धत अजून तशीच आहे.
हम्म, हम्म, हम्म. हा, हा, हा. हा.
मग तिची बोली जास्त होत्या, कारण की ती भरीव आणि सरळ माल लागतोय.
हा. हा.
तिची दोनशे अडीचशे तीनशे पर्यंत तिथं बोली होत्या एका बांबूची.
हम्म. बर, एका बांबूची?
होय होय. आणि तशी कर्नाटकातले व्यापारी घेऊन जातात इथून.
बर. आता मग इथं जे ट्रॉली आणून ठेवतात जे का शेतकरी असतात, मग ते थेट तिथून इथं आल्यानंतर त्यांना कधी तुमचं पेमेंट होतंय?
हा, हे आता कसं आहे की सकाळी जे ट्रॉली जो घेऊन येतोय व्यापारी, जे शेतकरी जो घेऊन येतोय त्यांना आपण इथं लिलाव पद्धत झाल्यानंतर म्हणजे सकाळी दहाला बरोबर दहाला दररोज लिलाव असतो.
बोली झाल्यानंतर की कसं होतं? हा. हा.
बरोबर.
दर सोमवारी सुट्टी असते. आठवडाभर दररोज माल आला की लिलाव हे सकाळी दहाला असतो.
हा.
आणि ह्याचं सगळं बिलिंग वगैरे झाल्यानंतर संध्याकाळी बरोबर चार वाजता शेतकऱ्याला बिल दिलं जाते त्याच्या हातात.
हम्म. मग ते थेट शेतकऱ्याला दिले जाते की व्यापाऱ्याला?
हा, यात काय आहे की काही ठिकाणी शेतकऱ्याचं जी बाबा पिळवणूक होत्या तसं ह्या मार्केटला होत नाही.
हा. हा, म्हणजे योग्य हमी भाव दिला जातो.
जे समोरच शेतकऱ्याच्या समोरच लिलाव निघाला जातोय आणि भाव चांगला मिळतोय, अपेक्षेच्या बाहेर त्यांना भाव मिळतोय आणि त्यांचं पण समाधान आहे आजपर्यंतच.
हा. हा.
या साठ पासष्ट वर्षात जे शेतकरी घेऊन येतात माल त्यांचं पण समाधान आहे आणि मालाची रक्कम पण चांगली होते त्यांची.
हा. हा.
आणि त्यांना चार वाजता ही रोख रकमेनं त्यांना दिलं जाते. हे असं काय बाबा बँकेच्या खात्यात वगैरे असं काय नाही, समोरच त्यांना चार वाजता पेमेंट रोख रकमेत दिलं जातं.
अच्छा. बर. मग हे सगळे जे असतात शेतकरी ते तिथंच थांबलेले असतात अ, पैसे मिळेपर्यंत की
हा, काही लोक तिथं नाही नाही काही लोक सकाळी लिलाव बघून जातात, काही लोक चार वाजता डायरेक्ट पेमेंटला येतात. जी विश्वासू आहेत की बाबा पहिल्यापासून की आपण बाबा माल लावून दिला की या लागत नाही परत बघायसाठी लिलाव.
पेमेंटला येतात? हा हा. हम्म. हा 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 हा.
जी पूर्वीपास जी येतात बाबा हे तीस चाळीस वर्ष जी लोक आहेत त्यात ती बघायला येत नाहीत की बाबा लिलाव काय पद्धतीने झालाय.
हा. हम्म. बर. हा.
त्यांना विश्वास आहे की हे व्यापारी आमचं नुकसान करणार नाही, अशा पद्धतीने लिलाव होते.
बर बर. हा. तरी आता किती जाळं केवढं पसरले हे शेतकरी आणि तुमचं असं?
हा, बऱ्यापैकी महाराष्ट्रात म्हणला तर बांबूच चांगला आहे आणि कोल्हापुरात बऱ्यापैकी नव्याण्णव टक्के कोल्हापुरात माल येतोय जातोय.
आणि आपल्या इथं कोल्हापूरमध्ये? हा.
शेतकऱ्यांची पण आवक चांगली आहे आणि जावक पण चांगली आहे.
हा हा. अच्छा, म्हणजे पसंती शेतकऱ्यांची कोल्हापूरच्या या मार्केटलाच आहे बऱ्यापैकी.
कर्नाटकात नेण्यासाठी होय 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 कारण का एवढं एक कोल्हापूर असं मार्केट आहे की इथं लिलाव दररोज झाला.
मग हे जे आता कोल्हापूर एकमेव मार्केट आहे, मग ते महाराष्ट्रात कुठंच नाहीये की देशात कसं आहे?
हा महाराष्ट्रात कुठेच नाही आहे.
बर.
फक्त कोल्हापुरात छत्रपती राजाराम टिंबर मार्केट असं आहे की तिथं लिलाव दररोज काढला जातो येणाऱ्या मालाचा.
हा. दररोज बाकीच्या ठिकाणी कुठं नाही का काढला जात?
नाही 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 असं बाहेर कुठेही लिलाव नाही.
म्हणजे आता पुणे टिंबर मार्केट आहे किंवा सांग इथूनच जाते तिथं?
नाही नाही इथून माल जातोय, कोल्हापुरातून माल जातोय पुणे, मुंबई, कर्नाटक एरियात.
बर. बर, तिथल्या टिंबर मार्केटला.
म्हणजे तिथं टिंबर मार्केटला व्यापारी पण येतात, त्यांना सगळ्यांना माल इथूनच जातोय.
अच्छा. म्हणजे जो काय बांबूंचा लिलाव आहे तो फक्त कोल्हापूरमध्येच चालतो.
होय होय. हा, फक्त कोल्हापूर छत्रपती राजाराम टिंबर मार्केटलाच होते.
अच्छा. आणि मग तरी दिवसाचा टर्नओव्हर किती होतो या मार्केटमध्ये अंदाजे तरी?
नाही, असं कसं आहे, एखादी ट्रॉलीची साधारण वीस हजार पंचवीस हजार पट्टी होत्या ज्या आणलेल्या मालाची, तशा दोन तीन दोन तीन अशा ट्रॉल्या दररोज येत येतात.
हम्म. हा. पूर्ण मार्केटचा किती
हा, तसं आता कसं आहे
तरी अंदाजे टर्नओव्हर इथपर्यंत होतो दिवसाचा?
कस्टमर बाबा दररोजचे एक दोन पाचशे बांबू जात्यात, माल खरेदी होतोय, हजार बांबूचा येतोय पण, आणि विक्री पण होत्या पाच सातशे बांबूची दररोजची.
हा. मग आता हा तेजीचाच व्यवसाय का कधी असं झालंय की बाबा कमी जास्त पण?
नाही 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 हे असं कसं आहे, ह्याला आता सीझन म्हणला तर जानेवारी ते मे असा सीझन असतोय आणि त्याच्यानंतर घरगुती गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर त्यानंतर विक्री त्याची म्हणजे सीझनला सुरुवात होते.
हा. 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 अच्छा.
आणि दसरा दिवाळीला त्याचा मुहूर्त केला जातोय. बांबूचा लिलावाचा एक मुहूर्त आहे आमचा, ते दिवाळीच्या पाडव्याला सगळ्या व्यापाऱ्यांच्या प्रमाणे सगळे सगळीजण हजर राहून अं, पाडव्या दिवशी लिलावाचा मुहूर्त केला जातोय, त्या दिवशी बोली जास्त लागते.
बर. बर. हम्म, हम्म.
त्या दिवशी एका दिवशी फक्त एक दिवशी त्या अं, लिलावाची पद्धत म्हणजे वेगळ्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीनं दर केला जातोय मुहूर्ताला, मुहूर्त म्हणजे.
पाडव्या दिवशी, दिवाळीच्या ह्याच्यात. हां. जरा वेगळी असते. अच्छा. आणि मग आता पावसाळ्याच्या पिरियडमध्ये कसं असतं?
हा पावसाळ्याच्या पिरियडमध्ये माल काढण्यासाठी शेतकऱ्यांना त्रास होतोय, कारण की का अं, लोकांची शेत जमीन वगैरे चालू असते, भाताची ऊसाची वगैरे रानं तयार झालेली असतात.
हां. हां. हां.
काही पावसाळी भात असतोय तर काही लोकांचा, काही लोकांचा उन्हाळी असतोय.
हं. हं.
त्यामुळे पावसाळ्यात भाताचं जे नियोजन आहे ते जास्त आहे, त्यामुळे तिथं ट्रॅक्टर नेला जात नाही, जागेपर्यंतच्या बांबूच्या बेटापर्यंत ट्रॅक्टर जात नाही, तोड होत नाही, त्यामुळे आवक थोडी कमी राहते पावसाळ्यात.
हं. हं, हं, हं. हं. ओके. अच्छा.
एक चार ते साडेचार महिने आवक थोडी कमी राहते.
मग त्या कालावधीमध्ये इथे जे कामगार असतात त्यांना मग काय त्यावेळेला रोजगार?
हा म्हणजे कसं आहे, त्यांना एक दुसरा एक ऑप्शन म्हणला तर कसं आहे की घर पसारा बाबा, ज्याचा कुणाचा बाबा घर पसाराचं काम असेल, इथं टेम्पोंचा व्यवसाय पण आहे आणि त्याला त्यांना प्लस पॉईंट काय आहे की प्लाऊडचा विक्रीचा व्यवसाय आहे इथं, सेंटरिंग प्लाय, घरगुती प्लायसाठी, फर्निचरसाठी.
हं. बरं. हं. हां, हां. हां.
मग त्याच्यासाठी आमच्या इथे लेबर लोकांना अं, काम मिळून जातं की बाबा दुसऱ्या मजल्यावर, तिसऱ्या मजल्यावर, ग्राउंड लेवलला प्लाऊड नेणे आणणे, ह्या पद्धतीनं.
अच्छा. हां. हां. म्हणजे अ, कामगारांना कधीच असं शांत ठेवलं म्हणजे रोजगार त्यांना उपलब्ध करून दिला जातो.
हा शक्यतो असा एक रोजगारचा वेळ म्हणजे काय, थोडाफार रोजगार असा एक महिना दोन महिने असे काढायला लागतात की बाबा तिथं शांततेत जाते.
अच्छा. पण कामगारांना नेहमी सहकार्य केलं जातं.
हा इथं शंभर टक्के लेबरांना, आमच्या कामगारांना ही सांभाळून घेतलं जाते आणि त्यांना जे जेवढी सोपी पद्धत होईल तेवढ्या सोप्या पद्धतीने काम दिलं जाते.
हां. हं. मग आता ह्या तुमच्या सोळा एकोणीस जण आहात ना तुम्ही सगळे व्यापारी?
हा सोळा जण आम्ही व्यापारी आहे इथं.
सोळा जण.
होय.
मग तुमच्या सगळ्यांकडनं कामगारांसाठी तुम्ही असं काय स्पेशल एखादं थीम म्हणताय का योजना किंवा काय?
नाही, आता कसं झालंय हे, हा ह्या योजना वगैरे कसं आहे, हे आम्ही पूर्वीपास असा आमचा अजून काय कुणी केलेलं नाही आहे आमच्या व्यापाऱ्यांनी.
हां. हां.
विचार झाला आहे, कारण कसं तर संघटना ज्या आहेत त्या संघटनेतून असा विचार झाला आहे की बाबा त्यांचा विमा वगैरे, संरक्षण विमा हे असं केला तर बाबा यातनं यांना फक्त काय होतंय, एकच माणूस बाबा कायमस्वरूपी राहायला जात नाही.
हं. हां. हां.
काही अडचणीनं काही बाबा तक्रारी होत्या तब्येतीच्या, काही घरगुती अडचणी असतात, काही लांबनं येतात बाबा त्यांच्या येण्याची तक्रारी होत्यात, अडचणी येतात, त्यामुळं एक असा कायमस्वरूपी राहायला जात नाही.
हं, हं. हं. अच्छा.
म्हणजे माणूस बाबा एक दहा वर्ष वीस वर्ष बाबा एकच माणूस राहिला असं काही नाही.
हां. हां.
त्यामुळं काय झालंय की ही संघटना अशी केली नाही की बाबा कायमस्वरूपी आहे आणि त्याला बाबा विमा संरक्षण देऊया, नाहीतर त्याचं बाबा पेन्शन काय स्वरूपात असं काही चालू करूया असं.
हां. पण विचार आहे आता करायचा.
हा असे व्यापाऱ्यांचे हे दरवर्षी आम्ही काहीतरी योजना करूया असं हे चालू आहे आमचं.
पण तुमच्याकडून काहीतरी भेट वस्तू पण दिली जाते ना व्यापाऱ्यांना?
हा, आमचे दिवाळीला कसं आहे, पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारी हे दोन दिवस सौदा बंद राहते, म्हणजे लिलावाची पद्धत बंद असते.
हां. हां. हां.
त्या दिवशी गोड म्हणून सगळ्या व्यापाऱ्यांना आणि सगळ्या आमच्या लेबरांना हे गोड मिठाई स्वरूपात वाटले जाते.
हां.
आणि दिवाळीच्या वेळेला जे फराळाच्या स्वरूपात जे लागते की साखर डबे, साबण, तेलाचं जे प्रकार आपण अंगाला लावणे, डोकं लावणे हे जे आहेत हे सगळं वाटलं जाते.
हां. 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 आणि आता गव्हर्नमेंटकडनं पण काहीतरी बांबूसाठी योजना ते नसतात, मग त्या गव्हर्नमेंटच्या योजनांचा इथं काही फायदा
अजून गव्हर्नमेंटच्या तशी योजना चालू आहे खरं, सरकार अजून अजून नाही मिळालेलं नाही, अजून मिळालेलं नाही आहे.
किंवा सरकारकडनं काही अनुदान ते नाही नाहीये का? मग हे जे चाललंय ते फक्त व्यापारी आणि हां.
हा व्यापारी शेतकरी आमचे, आणि ह्या शेतकऱ्यांचं जे आहे मोठं योगदान जे आहे ते शेतकऱ्यांचं आहे.
हां.
कारण की बांबू तोडून आणणं की जेवढं आपल्याला सोपं वाटतंय, आम्हाला जेवढं घेणं सोपं वाटतं लिलावात, म्हणजे सौदा पद्धत जी आहे आमची की ह्यात योगदान मोठंच त्या शेतकऱ्यांचं आहे.
हं. हं.
कारण की पूर्ण बेटातनं जे बेट बघितलं आपण तर काटेरी स्वरूपात असते, ते तोडून आणणं इथेपर्यंत एवढं शक्य नाही आहे की आम्हाला एवढं श इथं जे सोपं पडते ते त्यांचं योगदान मोठं आहे की बाबा सगळं स्वच्छ करून जाग्यावर माल आम्हाला इथं मिळतोय सगळ्या व्यापाऱ्यांना.
हं. हं, हं. हं, हं. हां, हां.
त्यांचे एक आभार मोठं आहे की बाबा इथं ह्या मार्केटला ते आणून माल देतात, शेतकरी पोच करतात.
हां. मग आता ते तुम्ही मगाशी लिलाव तेन झाला तर तुम्ही काही काही ह्याच्यावर नावं लिहिली होती मालकांची.
हा
त्यानंतर तुमचा लिलाव झाल्यानंतरची काय प्रोसेस असते?
हा ती जी कसं आहे, जे आपण लिलाव काढला जातोय ती एका कागदावर तरी जे कोण व्यापारी घेणार आहेत त्यांना ते त्याप्रमाणे ते नाव नमूद केलेलं असते घेतलेल्या मालाचं.
हां. हां. हं. हं.
आणि त्या पट्टीनंतर त्या पट्टी टोटल मारली जाते, शॉर्ट आउट केलं जाते प्रत्येकाच्या नावाचं बिलिंगचं सगळं पूर्ण, आणि ती बिलं वाटली जाते साडेबारा एक पर्यंत पूर्ण व्यापाऱ्यांना वाटली जातात बिलं.
हं. हं.
आणि त्यानंतर ती त्याची टायमिंग आहे, म्हणजे बाबा हे जे आपण घेतलेली मालाची रक्कम जी आहे ती अडीच ते साडेतीन या वेळेत इथे जमा करायची आहे. कॅशियर म्हणून आपण जे नेमलेलं आहे सहकारी आमची, त्यांच्याकडे हे अडीच ते साडेतीनच्या दरम्यान बिल जमा करायचं आहे.
हां.
आणि त्या थोडे नियम पण आमचे असे आहेत की बाबा एक तासाचा एक कालावधी दिला आहे बिल जमा करण्याकरता.
हं. हं.
जर नाही बाबा काय अडचणी असतील तर त्याला एक दंडाच्या स्वरूपात आम्ही दहा टक्के दंड ठेवलेला आहे की जी काय रक्कम आहे हा वेळेचं एक असावं बंधन म्हणून असं हे त्याला एक दंड दहा टक्के ठेवलेला आहे.
बरं. वेळ. हां, हां. हां, हां.
त्याची रक्कम जी आहे त्याला दहा टक्के दंड आकारला जातोय.
हां. हां. मग आता ते तुम्ही जे बांबू घेतलात तर मग त्याचं खप कसं असतं? म्हणजे ते खपतात का बांबू? आता इथं पायडाचा एक झालाय, बांबूचा एक प्रकार पायडा गेला.
होय होय होय. आता ह्यात कसं आहे, अनेक प्रकार होऊन जातात. एक आता बांबू हाऊस म्हणून जे बनवले जातात किंवा हॉटेल लाईनला जे वापरले जातात किंवा पार्टिशनला झोपडी बनवण्यासाठी एक एखाद्या सेपरेट फार्म हाऊसला पण वापरलं जाते, रूम वेगळ्या बनवल्या जातात.
हां. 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 फार्म हाऊस टाईप ते करायचं असेल. हां. हां.
आणि पायाड ह्यातलं बनवलं जाते की सेंटरिंग बांधकामसाठी गिलावासाठी पायाड वापरलं जातं.
हां, हां.
आणि दुसरं म्हणजे काय, कोकण जे भाग आहे, म्हणजे जवळपास आपले कोकणातले जे व्यापारी येतात त्यांच्याकडे पण हा बांबू जातोय झोपडी वगैरे बनवण्यासाठी.
हां. बर.
म्हणजे जे हॉटेलचा टेंट वगैरे बनवतात ती आता जास्त त्याचा कधी म्हणजे जास्त मागणी आहे बांबूला की झोपडी बनवण्यासाठी.
हां हां. हम्म, हम्म, हम्म. अच्छा.
आणि वेगवेगळे असे नवीन नवीन प्रकार पण आले, त्यातनं ते आर्टिफिशियल त्यातनं तयार केले जाते.
हां.
बांबूपासून ब्रश केले जातात, साबण केला जाते, म्हणजे असे बरेच असे प्रकार आहेत.
हां हां. आतापर्यंत सगळ्यात जास्त कुठल्या गोष्टीसाठी बांबू खपलाय?
जास्त म्हणला तर हे घरासाठी, आपल्या बांधकामासाठी. पूर्वीपास कसं आहे, पूर्वी खापरीचं घर असायचे, बेंगलोरी कौल, त्यासाठी रूपकामाला जास्त बांबू वापरला जात होता.
हां हां. हां. हां.
त्याच्यानंतर काय झालं, कालांतरानं थोडं निरगिल वगैरे सुरू असे दोन प्रकार लाकडामध्ये आले.
हम्म. हां.
पूर्वीपास सागवान होतं, सागवान बंद झालं, जंगलीमध्ये यायला लागलं. त्यानंतर जंगलीचं पण थोडं प्रमाण कमी आलंय, बेंगलोरवरून आवक होत आहे त्याची, त्याचं प्रमाण कमी आहे, कारण की झाडं तोडण्यासाठी बंधन आहे, त्यामुळं त्याच्यावर पण बंधन आलंय थोडं, ते पण कमी आहे.
हम्म, हम्म,
त्यानंतर जास्तीत जास्त पहिल्यापासून बांबूला प्राधान्य आहे.
हम्म.
थोडंफार काय होतंय, कमी जास्त होतंय त्यात प्रमाण, खरं प्राधान्य बांबूला जास्त आहे घरगुती वापरासाठी.
म्हणजे आता ज्याप्रमाणे अ, पठाण मालकांनी सांगितले की बांबू व्यवसायाला इथं मरण नाहीये आणि शेतकऱ्यांना सुद्धा अगदी त्यांच्या डोळ्यासमोर इथं हमीभाव दिला जातो. त्यामुळे निश्चितच शेतकऱ्यांसाठी सुद्धा जर शेती करायची असेल तर बांबूंची शेती करण्याला अशा मार्केटमुळे, अशा व्यवसायामुळे प्रोत्साहन दिलं जातंय. आणि शिवाय इथं येणाऱ्या कामगारांसाठी सुद्धा रोजगार भलेही हंगामी असला तरी सुद्धा इतर वेळेला सुद्धा ज्या वेळेला बांबूंचं मार्केट कमी असेल त्यावेळेला सुद्धा वेगवेगळ्या बाजूनं किंवा वेगवेगळ्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न या मार्केटमधून केला जातो. मग शेतकरी असो, कामगार असो, या दोघांनाही समान न्याय देण्याचं काम टिंबर मार्केट आणि इथं असणाऱ्या बांबू व्यावसायिकांकडून केलं जाते. हीच माहिती आपल्याला अ, पठाण मालकांनी आता दिली, त्याबद्दल त्यांचे आभार.